ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. छावा संघटनेचे पदाधिकारी विजयकुमार घाटगेंना झालेल्या मारहाण प्रकरणातील फरार असलेल्या अकरा जणांपैकी सात जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या प्रकरणातील मुख्य आरोपी suraj chavan मात्र अद्याप फरार आहे. विजयकुमार घाटगेंना केलेल्या मारहाणीच्या निषेधार्थ आज लातूरमध्ये nilanga bandhची हाक देण्यात आली आहे. काँग्रेस पक्ष, शेतकरी संघटना, chhava sanghatana, व्यापारी असोसिएशन आणि इतर सामाजिक संघटना या bandमध्ये सहभागी होणार आहेत. renapur शहरातही bandh पुकारण्यात आला आहे. सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी हा bandh पुकारलेला आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी निशांत भद्रेश्वर. निशांत,
छावाचे प्रदेशाध्यक्ष vijaykumar ghatge यांना रविवारी जी मारहाण झाली त्यानंतर त्याची प्रतिक्रिया, त्याचे पडसाद सातत्यानं लातूरच नव्हे तर मराठवाड्यामध्ये आणि maharashtraत उमटताना दिसत आहेत. आज latur जिल्ह्यातील औसा त्याचबरोबर renapur bandhची हाक देण्यात आलेली आहे आणि औसा गावाजवळील टाका या ठिकाणी रास्ता रोकोचं नियोजन करण्यात आलेलं आहे.
बर.
nilanga शहर bandhचं आवाहन करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये सर्व पक्ष संघटना यांनी सहभाग नोंदवलेला आहे. त्यामध्ये विविध शेतकरी संघटना असतील, त्याचबरोबर राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस पक्ष, शिवसेना आणि व्यापारी संघटना, वेगवेगळ्या आडत व्यापारी संघटना यांनी यात सहभाग घेतलेला आहे. त्याचप्रमाणे renapur येथील जो bandh आहे त्यामध्ये सर्वपक्षीय bandhचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि latur तुळजापूर रस्त्यावरील टाकापाटीजवळ आज रस्ता रोकोचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यासाठी शेतकरी संघटनेनं पुढाकार घेतलेला आहे. एकूणच विविध पक्ष आणि संघटना यांनी या मारहाणीचा निषेध करण्यासाठी उत्स्फूर्तपणे विविध आंदोलनं करायला सुरुवात केलेली आहे. मुख्य मागणी आता कृषी मंत्री manikrao kokate यांना यांचा राजीनामाची आहे. त्याचबरोबर suraj chavan ज्यांना मारहाण केलेली आहे त्याला तात्काळ अटक करावी आणि योग्य ती कारवाई करावी अशी मागणी आहे. सूरज चव्हाणचा अकरा जणांवर गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यापैकी सात जण पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत. मात्र suraj chavan आणि त्याचे काही इतर साथीदार अद्याप फरार आहेत. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. या मारहाणीच्या घटनेचे पडसाद आता सातत्यानं उमटताना दिसत आहेत.
नक्कीच.